बसलेली आहेत. अतिशय सुंदररित्या शिड्यांचा वापर करून पटापट हे गोविंदा बालक वर जाण्याच्या प्रयत्नात. एक, दोन, तीन, चार. अतिशय सुंदर जलदरित्या हे गोविंदा बालक मानवी म्हणून असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. एक, दोन, तीन, चार. पाचव्या थराची मुलं या ठिकाणी जाऊन बसलेली आहेत. अतिशय सुंदररित्या मानवी म्हणून असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेल्या तयारी. अतिशय सुंदररित्या सहाव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे. सुंदररित्या मानवी म्हणून असताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सातव्या थराचा मुलगा वर जाऊन बसलेला आहे. आठव्या मुलाचा वर जाऊन बसण्याच्या प्रयत्नात. सुंदररित्या मानवी म्हणून असताना शिड्यांचा वापर करून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सातव्या थराचा मुलगा उठलाय. आठव्या थराचा मुलगा उठले.